नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया 2025 ही संपूर्णपणे 18 जून 2024च्या शासन निर्णयावर अवलंबून असणार आहे. परंतु आजच्या 14 मे 2025च्या या पूरक पत्रानुसार 18 जून 2024च्या शासन निर्णयामध्ये थोडीशी सुधारणा करण्यात आलेली आहे. बघूया या बदली प्रक्रियेमध्ये त्याचा काय परिणाम होतो या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आणि ती सुधारणा काय आहे हेही बघणार आहोत. मित्रांनो, शासन पूरक पत्र आहे. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्याबाबतच्या संदर्भ क्रमांक 1 म्हणजे 18 जून 24चा, इथं 14 झाले, इथे 24 पाहिजे. येथील दिनांक 18 जून 24 रोजीच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक 5.10.5 नंतर खालील अनुक्रमांक 6 समाविष्ट करण्यात येत आहे. आता एक नवीन जो मुद्दा आहे तो याच्यामध्ये समाविष्ट करण्यात येत आहे, नवीन सुधारणा याच्यामध्ये समाविष्ट करण्यात येत आहे. सहावा मुद्दा काय आहे? जिल्हा परिषद शिक्षकाची गैरवर्तणुकीबद्दल प्राप्त तक्रार. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या गैरवर्तणुकीच्या अनुषंगाने तक्रार प्राप्त झाल्यास तक्रारी संदर्भातील वस्तुस्थिती जाणून घेऊन तक्रारीमधील गांभीर्य विचारात घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांचे संबंधित जिल्हा परिषद शिक्षकास त्या पदावर ठेवणे योग्य नाही असे मत झाल्यास त्याबाबतची कारणमीमांसा नमूद करून संदर्भ क्रमांक 2 येथील बदली अधिनियम 2005 मधील कलम 4.42 व 4.5 मधील तरतुदीनुसार विभागीय आयुक्त यांच्याकडे संबंधित शिक्षकाची बदली प्रस्तावित करतील. मित्रांनो, या मुद्द्यामध्ये जे प्राथमिक शिक्षक बदलीपात्र आहेत किंवा बदलीसाठी सामोरे जात आहेत त्यांच्या काही जर अनियमित किंवा गैरवर्तणूक जर दिसून आली आणि या संदर्भात कोणी तक्रार केली तर माननीय CO साहेब या संदर्भात ॲक्शन घेणार आहेत. अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्यावरील उक्त नमूद कार्यवाही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी 30 दिवसामध्ये पूर्ण करायची आहे. संबंधित विभागीय आयुक्त यांनी असा प्रस्ताव प्राप्त झाल्यास संबंधित CO यांनी नमूद केलेल्या कारणांची छाननी करून अशा बदलीस 30 दिवसांच्या आत सहमती दर्शवावी. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सादर केलेल्या प्रस्तावास माननीय विभागीय आयुक्तांची सहमती नसल्यास त्याबाबतची लेखी कारणे नमूद करणे आवश्यक राहील. विभागीय आयुक्तांनी अशा शिक्षकाची तक्रारीवरून बदली करण्यास सहमती दर्शवल्यानंतर सदर शिक्षकाची ऑफलाईन पद्धतीने बदली संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी अशी सहमती प्राप्त झाल्यापासून 7 दिवसात तातडीने करावी. मित्रांनो, अशा प्रकारे माननीय CO साहेब आणि माननीय विभागीय आयुक्त यांच्यासमोर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आणि कारणे याची तक्रारी याची सहमती वगैरे दर्शवली जाईल किंवा असहमती असेल तर त्या संदर्भात ॲक्शन घेतल्या जाणार आहे.
मित्रांनो, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्या बदली संदर्भात वारंवार म्हटलं जातं की तक्रारी शिक्षकांच्या येत असतात, तर अशी तक्रार जर आली तर याच्यावर आता कडक काहीतरी ॲक्शन माननीय CO साहेब आणि माननीय विभागीय आयुक्त साहेब यांच्या स्तरावर होणार आहे. हे होते आजचे अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.